नमस्कार, मी वैशाली. वैशाली रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे पनीर पराठा. असा पराठा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. पराठा करण्यासाठी सर्वात आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ मिक्स करून थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ मळून घ्यायचं. असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि ते झाकून ठेवायचं. आपण पाहणार आहोत पराठ्याच्या स्टफिंगसाठी लागणारं सर्व साहित्य. पनीर, काळं मीठ, चाट मसाला, धणे जिरे पावडर, हिरव्या दोन मिरच्या, ह्या चवीला तिखट असतात त्यामुळे मी या दोनच घेतलेल्या आहेत, लसूण आणि अद्रक. तुम्ही जर मिरचीचा वापर करणार नसाल तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. आपण मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये लसूण आणि अद्रक घालून घेणार आहोत, त्याचबरोबर दोन मिरच्या. आपण पाणी न घालता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण घेतलेलं अद्रक, लसूण आणि मिरची मिक्सरला बारीक करून झालेली आहे. असं एक भांडं घ्यायचं, यामध्ये किसणी ठेवून आपलं पनीर किसून घ्यायचं. आपलं सर्व पनीर छान किसून झालेलं आहे. आता पनीरमध्ये चाट मसाला, धणे जिरे पावडर, काळं मीठ, त्याचबरोबर अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट, अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा. साहित्यामध्ये कांदा सांगायचं आपलं राहून गेलं होतं. तुम्हाला जो चमचा पाहिजे तो घ्यायचा आणि आपण घेतलेलं सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हाताने देखील मिक्स करू शकता. आपण घेतलेलं सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये अशी बारीक चिरून कोथिंबीर देखील घालून घ्यायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपण घेतलेली कोथिंबीर देखील मिक्स करून झालेली आहे. आपल्या पिठाला देखील दहा मिनिटं झालेली आहेत. असा पिठाचा गोळा घ्यायचा, याला असं पीठ लावून याची अशी वाटी करून घ्यायची. पीठ लावल्यामुळे तो सहज वळता येतो. जितका पिठाचा गोळा तितकं यामध्ये असं स्टफिंग घ्यायचं आणि आता या सर्व बाजू अशा जवळ घेऊन बंद देखील करून घ्यायची आणि ही साईड अशी फोल्ड करायची. मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे.
अशी कोथिंबीर लावून घ्यायची. ही प्रोसेस पूर्णतः ऑप्शनल आहे. यावर थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि आपला हा गोळा लाटून घ्यायचा. आपण घेतलेला गोळा लाटताना तो अगदी हळूवारपणे लाटायचा, जास्त प्रेस करायचा नाही. आपला पराठा बऱ्यापैकी लाटून झालेला आहे. पॅन गरम करून घेतलेला आहे. तर या पॅनमध्ये आपला पराठा असा घालून घ्यायचा. आपला पराठा थोडासा शेकला की तो असा पलटी देखील करून घ्यायचा. यावर असं तूप लावून घ्यायचं. तुम्हाला जर बटर लावायचं असेल तुम्ही बटर देखील लावू शकता, तेल लावायचं असेल तर तेल देखील लावू शकता. तुम्ही पाहू शकता आपला पराठा दोन्ही बाजूने छान शेकला देखील आहे आणि असा फुलला देखील आहे. सेम पद्धतीने आपण अजून एक पराठा करणार आहोत. असा गोळा घ्यायचा, पीठ लावून अशी वाटी वळून घ्यायची आणि लागेल तितकं स्टफिंग. यावर असं पीठ घालून घ्यायचं. हलक्या हाताने असा पराठा वळून घ्यायचा. सेम पद्धतीने आपण हा देखील पराठा शेकून घेणार आहोत. हे दोन्ही पराठे छान करून झालेले आहेत. असा मुसळधार पाऊस आणि त्याचबरोबर असा गरम गरम पनीरचा पराठा.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.